नोव्हेंबर महिन्याची सुरुवात झाल्यानंतर काही दिवसातच थंडी वाढू लागली होती आणि गेल्या काही 8 दिवसांचा विचार केला तर अहिल्यानगर शहराच्या तापमानामध्ये तब्बल 5 ते 6 अंशांची घट झाली होती आणि त्यामुळे थंडीचा कडाका जाणवायला लागला होता. राज्याच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये कमाल तापमानात वाढ होऊन थंडीत घट झाली आहे. इतकेच नाही तर बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण असल्याचे देखील दिसून येत आहे. अगदी याच पद्धतीने जर आपण अहिल्यानगर शहराचा विचार केला तर या ठिकाणी देखील 12 तासात शहराच्या तापमानात 9 अंशाने वाढ झाली असून थंडीच्या प्रमाणामध्ये घसरण झाल्याचं दिसून आलं आहे. सोमवारी तर संपूर्ण दिवसभर ढगाळ वातावरण असल्याने सूर्यदर्शन देखील झाले नाही आणि पुढील 3 दिवस शहर जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. फेंगल चक्रीवादळाचा परिणाम हा हवेतील वातावरणावर झाला असून तर किमान तापमान 28 अंश सेल्सिअस आणि सोमवारी किमान तापमान 21 तर कमाल 28 अंश सेल्सिअस इतके नोंदवण्यात आले आहे. तापमानात 9 अंशाने वाढ झाल्याचे दिसून आलं. शहरामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण होते आणि कुठेही सूर्यदर्शन झाले नाही. चक्रीवादळाचा परिणाम होऊन थंडी देखील आता कमी झाली आहे आणि 2 दिवसात 6 अंशांनी तापमान घसरले आहे. तसेच वातावरणात काहीसा उकडा देखील वाढल्याचं चित्र आहे. यासोबतच वातावरणात झालेला या बदलाचा परिणाम गहू, हरभरा या पिकांवर देखील होण्याची शक्यता आहे, कारण या पिकांना थंडीही पोषक असते आणि अशा वातावरण बदलामुळे रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी देखील पिकांची काळजी घ्यावी असं आवाहन हवामान तज्ज्ञांनी केलं आहे.